अरे बापरे, कोणाच्या डोकं चहा आठवी बरं जरासं डोकं.
उठा इथून, माझ्याजवळ बसायचं नाही. चहा आणखी काही नाही.
अरे काय झालं बाबा, काय झालं?
इथून उठायचं, चहा गिया काही नाही.
अहो झालं काय? हा चहा घ्या. पिशी बिशी झाली काय ग? काय झालं?
काय झालं माहित नाही? माहित नाही काय झालं?
नाही सांग ना तू, काय झालं? अहो, ते भांडे काहून आपलं झरपट करायली फोडतं काय भांडे? ते भंगारात टाकायचे का? काय झालं ते सांग ना तुले.
काहून माहित नाही काय झालं? माहित नाही काय झालं?
नाही ना, नाही.
कालची कर होती, म्या मटण आणाय पैसे दिले, ते मटण काऊन नाही आणलं?
हो होती. मटण काहून नाही आणलं? मी सांगितलं ना ते पैसे जरा खर्च झाले म्हणून.
खर्च झाले नाही ते पैसे, मला माहित आहे ना ते पैसे कुठं खर्च झाले. आ तिकडं डावात हारून आले ना तुम्ही पैसे मटणाचे.
हा
आ म्या एवढे म्या दिवसापासून म्या ते पैसे जपून ठेवले होते मटणासाठी की गड्या आता उद्याची कर येते, आता मस्त मी मटण आणीन, मस्त मी खमंग मटण बनवीन, मस्त खाईन. हा आणि तुम्हाला म्या मटण आणाय ते पैसे दिले आणि तुम्ही तिकडून डावातून हारून आले.
मग आता जाऊ दे, जे झालं ते. आता काय दिवस येणारच नाही तर मटण खायचे.
काचा दिवस येते आता मटण खायचा? हा आजचा गुरुवार आहे, आ, आज तुम्हाला उपास आहे, उद्या उद्या हरतालिका आहे, परवा गणपती बसू राहिले, कवा मटण खाऊ मी आता?
हं. अरे बाप देवा, पिशी गिशी झाली का? नुसतं मटण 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 मटण, नुसतं मटणाचं गरानं लावून दिलं हिनं. हा अहो, तुला पिसं गिसं लागलं का काय त्या मटणाचं? हा नुसतं मटण मटण करून राहिली.
सगळ्या गाव लोकांना मटण खाल्लं कराच्या दिवशी, सगळ्या लोकांच्या घरात मटण शिजत होतं, मटणाची भाजी मस्त लगे.
हा
हा आणि असा सुगंध येत होता मला इकडं, आणि तुम्ही मला त्या दिवशी बेसन भाकर खाऊ घातली.
मग वास घेऊ घेऊ पोट भरा लागत होतं तू. हा एखादा दिवस झालं तर झालं, पिशी गिशी झाली का काय? नुसती तू नुसतं मटण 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 करू करू पागल होतं काय? हा कवा जिंदगीत मटण खाल्लं नाही तू? हा बाप जन्मी जवळ म्हणतं काय भेटलं नाही तुले?
पण करच करचा दिवस मेन होता ना, मटणाचा दिवस होता ना, सगळे लोक मटण खात होते आणि म्या बेसन बेसन आणि भाकर खाल्ली.
झाले मग पैसे खर्च.
हो ना, हारले डावात तुम्ही, खर्च नाही झाले ना.
हा
आ त्या मोबाईलात जंगली रम्मी खेळून तुमचं मन भरलं नाही तर त्या गंजी पत्त्यात मग पैसे हारून आले तुम्ही मटणाचे ते बी.
अरे देवा, काय करावं रे बापा या बाईचं. पिशी नुसतं मटण मटण करू करू नुसतं पागल केलं रे बापा दोन दिवसापासून. हा हा बाप रे बाप, या मटणानं कोणता दिवस आहे बापा या मटणाचा? काय हिले कसा चारा काय
आता मटण मटणाचा दिवस येत नाही ना आता, आणखीन मला दहा पंधरा दिवस थांबायला लागते ना. आता गणपती बसू राहिले ना, कवा खाईन मी मटण.
वा.